नमस्कार, मी पूजा, Pooja Aari Design मराठीमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर सुंदर अशा बुट्ट्या बघणार आहेत. आणि बुट्ट्या म्हणजे एकदम छोट्यावाल्या नाही की ज्या मोठ्या मोठ्या बुट्ट्या असतात, फक्त त्याचं कसं आपण डिझाईन काढली पाहिजे आहे, कसं ते वर्क केलं पाहिजे आहे, हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि अजून एक गोष्ट, तर माझे 50,000 सबस्क्रायबर लवकरच कंप्लीट व्हायला आलेले आहेत. तर ते माझे 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्या झाल्या मी तुम्हाला 5 गिव्ह अवे करणार आहे, ज्या आरीच्या किटचे आहेत. तर प्लीज तुम्ही जेवढं लवकर होईल तेवढं तुम्ही मला सबस्क्राईब करा, फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा व्हिडिओ, आणि माझ्या इन्स्टा आयडीवरती पण तुम्ही मला फॉलो करा आणि तिथले पण व्हिडिओ तुम्ही शेअर करा, म्हणजे जेणेकरून की आपले व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचतील आणि ते आपल्याला जॉईन होतील आणि आपले गिव्ह अवे तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. तर चला आता आपण बुट्ट्यांना सुरुवात करूया.
तर हे बघा, जे आपण गिव अवे करणार आहेत तर ते हे गिव अवे आहे आणि हे आहे आरी किट, आणि ते पण 5. तर ही जी 5 आरी किट आहे, तर जे बिगिनर आहेत त्यांच्यासाठी तर हे खूपच महत्त्वाचे आहे, कारण ही किट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही घरी बसून जरदोशीचं काम, मण्यांचं काम, अजून वेगळं काय काम असेल ते तुम्ही हे घेऊन करू शकताय. तर त्याच्यासाठी मी हे सुरुवात पहिलं किटच देण्याचं ठरवलेलं आहे. ही तर किट सुरुवात आहे, पण तुम्हाला सांगते जसजसं आपलं यूट्यूबवरती आपली फॅमिली वाढत जाईल आणि मला सपोर्ट जास्त मिळत जाईल तर तुम्हाला याच्यापेक्षाही जास्त अजून गिव अवे मिळणार आहेत, हे लक्षात तुम्ही घ्या. आणि खूप वेगवेगळे असतील, जे तुम्हाला आरीच्याच रिलेटेड असणार आहेत सुरुवातीला, पण खूप मिळणार आहेत. तर तुम्ही जेवढं होईल तेवढं माझ्या यूट्यूबवरती जाऊन सबस्क्राईब करा, माझं यूट्यूब चॅनल शेअर करा बऱ्याच तुमच्या फॅमिलीमध्ये. तसंच तुम्ही इन्स्टावरती पण तुम्ही मला फॉलो करा आणि इन्स्टावरचे पण ते काय व्हिडिओ असतील जे काय ते तुम्ही शेअर करा, की जेणेकरून तिथून पण आपल्याला अजून लवकर फॅमिली मिळेल आणि आपले 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. या 50,000च्या नंतरून तर ही सुरुवात आहे, तुम्ही आश्चर्यचकित होतील एवढे गिव अवे आपण करणार आहेत, कारण आमचा तो प्लॅनच आहे की प्रत्येकाला काय ना काय मिळालं पाहिजे जे आपली फॅमिली आहे, तर त्याच्यासाठी. आणि मी तुम्हाला जसं बोलते की हे जे तुम्हाला गिव अवे मिळणार आहे तर त्याच्यासाठी काय तुम्हाला करायचं आहे, तर सर्वात पहिलं जे पण व्हिडिओ येतील त्याच्याखाली तुम्हाला छान अशी कमेंट करायची आहे, तो व्हिडिओ लाईक करायचा आहे, इन्स्टावरती पण तुम्हाला फॉलो करायचा आहे आणि तिथे पण तुम्ही शेअर करायचं आहे. यूट्यूबवरती जे पण तुम्ही कमेंट करतील आणि ज्यांच्या नावाने ते कमेंट येईल तर त्या नावाची आम्ही नोंदणी करून घेणार आहे, की जेणेकरून जे पण नाव तुम्ही जे पण नावाने करणार आहेत तर ते नाव शेअर आम्ही ज्यावेळेस नोंदणी करणार तर ते आम्ही परत काउंट करणार की आपल्याला यांनी किती वेळा ते बघितलेला आहे व्हिडिओ आणि किती वेळा त्यांनी लाईक पण केलेला आहे, कारण ते समजून येतं की तुम्ही ते व्हिडिओ बघतात का नाही, हे पण लक्षात घ्या. तर याच पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे, म्हणजे तुम्हाला ते गिव अवे मिळेल. आणि आता चला वेळ वाया न घालवता चला आपण आता बाहीच्या डिझाईनला सुरुवात करूया.
तर चला आता आपण ह्या बुट्ट्या बघूया. तर तुम्हाला इथे बघा जरा वेगळ्या दिसतात आणि आपण ह्या वेगळ्याच घेतलेल्या आहेत. जे रेग्युलर करतात तसे नाही आहेत, थोड्याशा वेगळ्या आहेत आणि त्या पण थोड्याशा सिम्पलपासून थोड्याशा हेवीपर्यंत बुट्टी आहेत. हे पण थोडंसं आलंच पाहिजे ना आपल्याला, तर त्याच्यासाठी. तर आता सर्वात पहिला आपण काय करतील, जे आपण बुट्ट्या बनवणार आहेत तर त्याच्यामध्ये जे चिपकवण्याचं काम आहे ते पहिला करून घेतील. याच्यामुळे काय होणार, आपलं जे काम दुसरं करेपर्यंत आपलं हे चिपकवून होऊन जाणार. आता तुमच्या मर्जीचं आहे की तुम्हाला याच्यामध्ये काय चिपकवायचं आहे, बरोबर. तर आता आपण हे चिपकवून घेऊया. लक्ष ठेवा बस की आपण काय करतोय ते. तर आता हे सुकू द्या. आता हे आपण चिपकवलेलं आहे तर त्याला आपण काय करतील बघा, शुगर बीटची आउटलाईन करून घेतील पहिला. तुम्ही बघता ते की आपण बुट्टीचं पूर्ण ड्रॉइंग करूनच घेतलेलं आहे याच्यावर. तुम्हाला खूप नवीन नवीन व्हिडिओ शिकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. जे पण आपण चिपकवलेलं असतं तर ते पहिला अगोदर सुकू द्यायचं असतं. आता आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे की सुकवायला, म्हणून आपण काय करतोय पटकन तसंच काम सुरुवात करतोय. खूप सुंदर बुट्टी दिसते ही, आपल्या स्लीव्ज वगैरे याच्यावरती टाकल्याच्या नंतरून एकदम ब्रायडल लुक येतो या बुट्टीने. तर ही बुट्टी काय आहे ती नक्की बघा तुम्ही. व्हिडिओ स्किप करू नका प्लीज. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर सपोर्ट करा, व्हिडिओला स्किप नका करू. हे आपण कंप्लीट केलेलं आहे. हां, आता बघा, तर आता आपण हे कंप्लीट तर केलेलं आहे. आता आपण काय करतोय तर एक आपण शुगर बीट्स घेईल. बुट्टे ह्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असतात बघा. सॉरी, एक शुगर बीट्स नाही, एक पहिला दोन शुगर बीट्स, त्याच्यानंतरून आपण काय करतील एक सुरई व्हाईट कलरची, त्याच्यानंतरून एक आपला हा 3 नंबरचा मोती आहे, शुगर बीट्स घेऊन 3 नंबरचा मोती आणि परत शुगर बीट्स, हे बघा या पद्धतीने. आता आपण सर्वात पहिला आपण इथे टाकतील.
तर पहिला मोती, तुम्हाला जर असं वाटलं की तुम्हाला टाकायला कमी पडतं तर ते खोला, कारण नवीन एखादी आपण बुट्टी ज्यावेळेस बनवतो ना तर आपल्याला त्याचा अंदाज येत नाही, बरोबर ना. तर त्याच्यासाठी तर अंदाज घेण्यासाठी तुम्ही एक मेजरमेंट करू शकता की आपल्याला कुठून सुरुवात करायची. आता आपल्याला हे थोडंसं वरून पाहिजे किंवा तुम्ही खालून जरी सुरुवात केली असती तरीही चाललं असतं. हे बघा आता परफेक्ट आलं ना. कधी कधी काही गोष्टी आपण नवीन करतात तर ते थोड्याशा तरी चेंज होतात त्याच्यामध्ये. आता हे झाल्याच्या नंतरून आपण काय करतील, एक गोल्डन कलरची सुरई, नंतरून एक शुगर बीट्स. तर आपण पहिला खालती एक लावून घेतील इथे. सुरई ही माझी थोडीशी मोठी झाली तर ते थोडंसं समजून घ्या. आता सेम आपण या बाजूलाही लावून घेतील. इथे गाठ मारतील. आता आपण वरती पण सेम अशीच लावूया. आता बघा दुसरे पण आपण सुरई आहे ती इथे लावून घेऊया. व्हिडिओ आपला मोठा जरी होत असेल ना तर हे समजा की आपण तुम्हाला काय ना काय याच्यामध्ये बोलतो ना तर तिथे समजवायला टाईम जातोय. आणि जर तुम्हाला असाच वाटत असेल की खूप मोठे मोठे व्हिडिओ होतात आहे तर मी बिना सांगताच तुम्हाला देत जाईल वेगवेगळ्या डिझाईन आणि ते पण छान छान, तर तसं पण कमेंट करा नाहीतर मला, बरोबर. कारण मी खूप प्रयत्न करते छोटा व्हिडिओ करण्याचा, पण तो व्हिडिओ काय होतो बोलण्याच्या याच्यामध्ये ना मोठा होतोय तुम्हाला समजवण्याच्या याच्यासाठी. तर आता जसं आपण इथे बनवलं तर इथे पण बाजूचे पण तीन आहेत ते आपण सेम बनवून घेऊया. तर हे बघा हे आपली किती सुंदर अशी बुट्टी तयार झालेली आहे. आता आपण दुसरी बुट्टी बनवूया. तर हे बघा आता आपण ही दुसरी बुट्टी बनवतोय. तर आपण जो पण कुंदन लावलेला आहे त्याला आपण आउटलाईन करायची. तर आता आपण ही पाकळी भरून घेतोय.
आता ह्या पाकळ्या बनलेत, तर आपण आता वरच्या ज्या पाकळ्या आहेत त्याच्यात कट बीड्स भरतात. तर बघा आता आपण याच्या आतमध्ये 3 नंबर मोती व्हाईट आणि एक कट बीड्स. तर आता त्याच्यावरती आपण ही शुगर बीड्सची एक लाईन करतील. आता त्याच्यानंतरून आपण ह्याच्यावरती आपण लाईन मारलेली आहे, तर तिथे काय करतील, वरती 4 नंबरचा मोती, सॉरी 3 नंबरचा व्हाईट मोती आणि कट बीड्स या पद्धतीने. त्याच्यानंतरून त्याच्या खालच्या बाजूला पण आपण याच पद्धतीने साईडला कट बीड्स आणि मोती लावून घ्यायचे. आणि आता सेम आपण बाकीचे पण बनवून घ्यायचे आहे. तर आता बघा आपण जी पण ही डिझाईन बनवलेली आहे तर त्याला आपण कॉन्ट्रास्ट करून आउटलाईन करत आहे.
तर हे बघा, ही आता आपण तिसरी बुट्टी बनवतोय. सर्वात पहिलं आपण जे चिपकवलेलं आहे फिटिंग स्टोन, तर त्याला शुगर बीड्स लावून घेऊया. तर हे बघा, ह्या सर्व आपल्या बुट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.